नमस्कार, मी सुगंधा, Sugandha's Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासाचे साबुदाणा लाडू बनवणार आहोत. हे लाडू एकदम झटपट तयार होतात, खायलाही खूप छान लागतात. चला तर मग अधिक वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला मंद आचेवर सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी 15 मिनटं झालेली आहे. साबुदाणा एक खाऊन बघायचा, छान कुरकुरीत लागला की समजायचा साबुदाणा छान भाजला गेला आहे. आता गॅस बंद करूया आणि साबुदाणा ताटात काढून थंड करून घेऊ. साबुदाणा थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरमधून साबुदाणा बारीक करून घेऊया. तर बघू शकता साबुदाण्याची एकदम बारीक पावडर झालेली आहे. अशी पावडर करून घ्यायची. आता हे एका भांड्यात काढून घेऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आता साखर बारीक करून घेतली. आता ही साखर साबुदाण्याच्या पिठात घालू. यानंतर यामध्ये पाव कप साजूक तूप घालायचे. तूप गरम करून घेतलं तरी चालेल. आणि हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप पिठात मिक्स करून घेतलं. आता हे मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊया, म्हणजे छान एकत्र होतं. मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता आपण लाडू बांधायला घेऊ. तर तुम्हाला किती मोठा छोटा लाडू पाहिजे त्यानुसार मिश्रण घेऊन लाडू वळवायचे. तर बघा अशा पद्धतीने लाडू वळवून घ्यायचे. तर एक लाडू आपला बांधून झालेला आहे. तर बघू शकता एकदम पांढरा शुभ्र लाडू तयार झालेला आहे. तर 1 कप साबुदाण्यामध्ये मध्यम आकाराचे 8 ते 9 लाडू तयार होतात आणि हे लाडू खूप झटपट तयार होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. असेच बाकीचे लाडू बांधून घेऊ. तर एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. खूप मऊसूद साबुदाणा लाडू तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून खा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.